गुड गुड मॉर्निंग सर्वांना. कसे आहात सगळे? मस्त असणार. चला, आजचा दिवस आहे तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जाऊ दे हीच ईश्वराचरणी प्रार्थना आहे. तर ॲक्च्युली आज चाललेलं आहे आपण गावाकडे. काल रात्री खूप लेट झालं यायला, साडे अकरा वाजलेले होते. येऊन परत मला पॅकिंग करायचं होतं आणि पहाटे लवकर पाच वाजता जायचं असं आपल्या साहेबांनी तरी सांगितलेलं होतं. आता माहीत नाही, येऊन पॅकिंग करूसपर्यंत म्हणजे मला रात्री एक दोन वाजलेच मला तसं बघायला गेलं तरी. परत लगेच जाग येईल की नाही जरा डाऊटच होतं, बट साहेब मला उठवणार हे मला माहिती होतं, बट त्यांनाही जाग आली नाही आणि सकाळी सहा वाजता आम्हाला दोघांनाही जाग आली. सो सहा वाजता आम्ही पटकन पटकन आवरलो खूप फास्टमध्ये आणि सात वाजता आम्ही बाहेर पडलो गावाला निघण्यासाठी. आणि गावाकडची मजा मस्ती तर तुम्ही पुढे बघाच. मग म्हटलं की चला आपण आता travel blog तरी चालू करू, गावाकडेच चाललो आहे तरी. कालचा blog ज्यांना माही बघितला असेल ना तर त्यांना माहितीच असेल की काल आपण कुठे गेलेलो होतो. तर आल्यावरती ॲक्च्युली मी आता गावावरून आल्यावरती जी सगळी काही शॉपिंग केलेली आहे ती मी दाखवते आणि जे काही घ्यायचं होतं ते राहिलंच बाजूला, दुसरंच काहीतरी घेऊन आलेलो आहे.
लगी है खाना दे दो, गाड़ी में ऐसा नहीं बोलना होता. भूख लगी है होटल दे दो, ऐसा गाड़ी में बोलना होता है. भूख लगी है होटल दो, भूख लगी है होटल दो, भूख लगी है होटल दो.
तू खरंच वेडी आहेस ना? पागल हॉस्पिटलमध्ये ठेवायला पाहिजे.
डॉक्टर बनले असते.
कोण तू?
अरे बाबा, बाबा आणि तिचा भाऊ,
काय काय म्हटलीस?
बाबा आणि तिचा भाऊ.
काल काय सांगणार माहितीये काय?
हं.
बाबाच म्हणते फोनवरती, आता तुमच्या भावासंगट बोलणार तुम्ही म्हणते.
आ बाबा
<laughs> मग बरोबरच बोललीस बोलू, बरोबर बोललीस.
बरोबर.
तू हुशार आहेस ग. कुणाचं डोकं आहे तुझ्या? बाबाचं आहे का आईचं आहे? कुणाच तुझं डोकं कुणाचं आहे म्हटलं?
तुमच्या दोघा आ काय बोललीस?
हम्म हम्म तू हुशार कोणासारखी आहेस म्हटलं, आईसारखी काय बाबासारखी?
नाही, दुसरं क्वेश्चन.
मग काय दुसरा क्वेश्चन का?
कोणाचं डोकं माझं विचार नको, कोणाचं डोकं जास्त आहे असं.
हं. कुणाचं डोकं जास्त आहे, आईचं आहे की बाबाचं आहे?
माझं
आई की बाबा? ऑप्शन दोन दिलात तू.
माझं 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 माझं
ओनली ओके ओके हा. मग तुला आई जास्त आवडते की बाबा जास्त आवडते? कोण?
सांगणार नाही, फक्त असं आणि असं करणार की
हा हा कर. आई जास्त आवडते की बाबा आवडते? आई जास्त आवडते.
हा बघ इकडे थोडं, इकडे
थोडं थोडं नाही, एकच ऑप्शन. आई? अरे वा, बाबा आवडत नाही?
बाबा थोडं आवडतं.
<laughs>
Thank you मला कालचं चूक करण्यासाठी.
<laughs> चांगल्यासाठी सांगतात ना ग, वाईटसाठी कुठे सांगतात? बस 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 बस. अगं चांगल्यासाठी सांगतात.
आई मी तुला क्वेश्चन विचार.
हम्म. हा विचार.
बंडू काका
हम्म.
बंडू काका नागावच्या पुढे, नागावच्या पुढे, नागावच्या पुढे, नागावच्या पुढे, नागावच्या पुढे, मग इंडिया बाहेर गेलं.
हम्म. हम्म.
इंडियाच्या इंडियामध्ये अमेरिका, मग चायना, मग अमेरिका.
इंडियामध्ये अमेरिका चायना नाहीये.
अरे इंडियाच्या बाहेर का?
हा इंडियाच्या बाहेर आहे. हा
ते अमेरिकामध्ये गेलाय.
कोण? अमेरिकेमध्ये आपण गेलोय?
अरे खुरे बंडू काका गेलाय काय?
बंडू काका पण नाही अजून गेले.
हो.
हम्म.
तर चायना चायना तर गेलंच नाही, मी पण नाही गेले.
हम्म. तू कुठ
बीचला गेलाय.
कुठे बीचला? बीचला जाऊन आले की
अच्छा, पुण्याला गेलाय.
गेलते पुण्याला पण आलते.
कधी?
किती वेळा तर आलते?
दीदी फक्त फक्त
हम्म.
बंडू काका पुण्याला आलते काय?
आलेले.
हा,
त्यांना सांग तुम्ही पुण्याला या मग, पलेश भाईला घेऊन या म्हणून सांग.
पलेश संघ पण या. श्लोक दादा कधी आला नाही?
श्लोक दादा आला नाही अजून एकदा.
आनंदात आला.
आनंद दादा पण आला नाही.
आलता.
श्लोक आनंद दादा दोघेच राहिल्यात.
अर्जुन दादा आलता.
अं आयुष आयुष्य पण येऊन गेल्या, सायली आली नाही.
अर्जुन सैनी, हा सैनी नाही आली.
हं. तिघी चाललेत त्या, बाकी सगळे आलेले.
अगं ओमू कुठे आलाय?
ओ मग आलता की.
आलाय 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 आलाय.
हा असं का करलास? हं.
सचिन आलाय. मी छोटी होते कधी वेळ आलाय तो?
हं.
हा ना, एक महिना दोन महिना राहिलाय ना.
हो हो हो. हं.
वैशाली आंटी कधी आली आहे?
आली नाही ती.
वैशाली, वैशाली आंटी कधी आली?
आली नाही. हं.
मला नाही माहिती.
फक्त ते आता हा ना.
हं.
अजून कोण?
सांगितलं प्रीती मिस्त्री.
की ब्रंच.
ब्रंच. आता आपण ब्रंचच करायचं ना की ब्रेकफास्ट?
येस, ब्रेकफास्ट.
ब्रेकफास्ट म्हणायचं नाही, ब्रेक ब्रेकफास्ट
मला ब्रेकफास्ट करायचं, मला ब्रंच करायचं. Brunch
brunch. Brunch म्हणजे काय माहिती आहे तुला?
म्हणजे
हम्म, काय?
की
हम्म. हम्म.
फ्रेंड्स बघा.
हम्म. कुणाचं आहे ते?
कसं कमी झालं?
हा हा
असं वाढवतात. हॅलो हॅलो,
मामाचा मळा.
त्याच मला
हा, मामाच्या गावाला चालल्या म्हणून
काकाच्या गाव
काकाच्या गावाला चालल्या हो, मामाच्या नाही. येस, आता ऊन आहे पिलू तिथं, त्यामुळे तिथं तू जाऊ नकोस.
नाही काय नाही.
अस्सल चवीची मिसळ खायची आणि we are going.
O wow, दोन दोन स्लाइड्स आहे.
स्लाइड्स आहेत पण ऊन आहे. चला
असंच आहे ना आता मग.
हा ना. ए श्रीशा इकडे हे बघ. ए श्रीशा, ए बघ इथे इथे इकडे. फतोय फतोय, हे धर हे धर हे धर. श्रीशा इकडे.
अगं जा की तू पण श्रीशा,
इथे माझ्या मांडीवर. झोका दे मला. आधी हिला बसवायला पाहिजे. तू इथे माझ्या मांडीवर. नाही, झोका द्यायला पाहिजे. अच्छा, तिथे पण आहे की छोटं.
त्याच्यावरती बसा.
ठेवूया वर. हं? तिथं चला, नंतर बघूया. चल. ए इथं इथं आता आहे की तू इथं आता आहे बघ. तिथे छोटं किचन पण आहे बघ श्रीशा. हम्म हे बघ तिथं, हे बघ इथे वॉश बेसिन लिहिलेलं आहे ना. हम्म हम्म हे बघ तिथे छोटं किचन पण आहे, चूल पण आहे.
जेवण करणार.
थालीपीठ
असू दे की.
हा, मी तुला घालतोय.
छोटंच दिलं
अगं, घालतोय की तुला मी.
तू खरडा द्यायला पाहिजेत शेंगदाण्याच्या चटणीपेक्षा.
हम्म.
न सकोगे वो मैं और आजम.
पण चांगलं लावलं, गाणं पण चांगलं लावलं.
हा मैं अंदाज त्यामुळे गरम असेल. मेनू कार्ड दे त्याला. मी तू बस, थांब, हे थांब ग, हे धर.
हसायला लागली की.
हा.
अगं पिलू, वेळ झालाय घरी आपल्याला. मग बंडू काका वाट बघायलाय तुला. तुझी वाट बघायला बंडू.
बाबा व्हिडिओ आले. श्रीशाचे बाबा व्हिडिओ मध्ये आले ते ते- ते व्हिडिओ ते त्या व्हिडिओचं नाव
त्या त्या व्हिडिओ.
त्या व्हिडिओचं नाव आहे की श्रीशाचे बाबा आले.
येस, आपण टायटल देऊया, श्रीशाचे बाबा आले.
हा,
टायटल देऊ, थंबनेल देऊ.
ते सगळं ते सगळं स्पेशल ते सगळं स्पेशल
तिथे तिथे ते तिथे चला, तुझ्या बाबाचा छान फोटो काढतो, व्हिडिओ काढते. चला तिथे त्या झोक्या. श्रीशा खरंच खूप खुश झाली की बाबा आपल्या व्हिडिओमध्ये आले म्हणून. तर ॲक्च्युली श्रीशांच्या बाबांना की सोशल मीडियापासून थोडे ते लांबच असतात. कधी गरज पडली तरच ते ओपन करतात, नाहीतर नाही आहे. त्यामुळे सगळे फेसबुक असू दे, इंस्टाग्राम असू दे किंवा यूट्यूब, ह्या सगळ्या गोष्टीपासून ते खरंच खूप लांब असतात. तर त्यामुळे त्यांना व्हिडिओमध्ये वगैरेही यायला आवडत नाही. तर म्हणतात की तुला काय करायचं आहे तू कर, फुल सपोर्ट आहे. त्यासाठी त्यांनी मला आयफोनसुद्धा गिफ्ट दिले आहेत सरप्राईज म्हणून, की तुला जसं करायचं आहे कंटेंट वगैरे तसं तू बनव. बट त्यांना मी खरंच फोर्स करत नाही, जेव्हा त्यांना इच्छा असते त्याच वेळेला मी घ्यायचा प्रयत्न करते, नाही तर अदरवाईज कुणालाही फोर्सपणे आपल्या व्हिडिओमध्ये घ्यायचं नाही आहे असं मी नेहमी ठरवत असते आणि सो तसंच मी करत असते. सो जाता जाता इथे आम्ही थांबलेलो होतो ब्रेकफास्टसाठी. सो म्हणून म्हटलं की चला इथे एक पाळणा वगैरे झोपाळा होता. सो खरंच खूप भारी वाटलं. श्रीशाही खरंच खूप आनंदी झाली, तिलाही अशा गोष्टी खूप काहीतरी वेगळं असं खूप आवडतंही. सो तीही खुश, आम्हीही खुश. आणि गावाकडे जायची उत्सुकता एक वेगळीच होती तिला.
बाबा आले का इथं? आणि ना इकडे इकडे त्या हॉटेलमध्ये आम्ही व्हिडिओ करतोय बापू.
हो लागेल.
बास फ्रेंड्स.
मला पण लहानपणाची आठवण झाली. ॲक्च्युली ना गावाकडे असंच झोपाळा वगैरे बांधत होते आणि असंच आम्ही झोका वगैरे घेत होतो. तर गावाकडे नागपंचमी वगैरे असंच काहीतरी खूप छान पद्धतीनं साजराही होतच असतात आणि त्यामुळे तीच आठवण आली. सो म्हणून म्हटलं की जाता. आणि मी ॲक्च्युली खूप दिवस झालं म्हणजे डिलिव्हरीनंतर वगैरे असं झोपळ्यात वगैरेही जास्त असं बसलेच नाही आणि एवढं लाँग म्हटल्यावर ते आपल्याला चक्कर आल्यासारखं आता सध्या होतं. आधी खूप चालायचं सगळ्या गोष्टी, बट आता जसं जसं फेज आपली चेंज होते ना तशी तशी मग म्हटलं की नका थांबू इथेच, खूप जोरात वगैरे नका देऊ, कारण खूप जोरात वगैरे देत होती. जेवढे श्रीशाला मजा येत होती तेवढेच मी घाबरत होते. घाबरण्यापेक्षा ना की मला ॲक्च्युली ते सहन होत नव्हतं, थोडंसं डोकं आपलं थोडंसं गरगरल्यासारखं होत होतं. म्हणून म्हटलं की थांबू आता इथेच. तर चला, व्हिडिओ कसा वाटला, ब्लॉग कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा. आणि आता अजून आपले अपकमिंग व्हिडिओज खूप छान छान येणार आहेत, लग्न आहे, काही गोष्टी आहेत, सो तुम्हाला तेही मजा वगैरे येऊनच जाईल. सो शेवटपर्यंत नक्की बघा आणि stay continue and lots of love from नाईकांची Sonali. So take care and like करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. So bye bye, take care, काळजी घ्या तोपर्यंत.
नाही नाही <laughs> फतू.